असा नाही हे असा. आता निघालेलो आम्ही तिघासोबत. अचानक प्लॅन झालेला आहे आमचा की ताम्हिणी घाटात जायचा. फिरून येऊ तिघं जण मस्तपैकी. अचानक आता वाजलेले तीन, तर चला जाऊया. अचानक प्लॅन झालेला आमच्या मित्र, चलो.
चला चलो
अरे हिरवा आणि सर हिरवा आणि सरग या बस्तीने जैवन सता करा मस्तीने गीत गावे गीत गावे गीत गारे आता आता व्हिडिओ करतो.
चाललेलो आहे pune येत आहे आणि प्लॅन मध्ये चेंज झाला, म्हणजे आता ताम्हिणी घाटात जाणार होतो.
हा हा
अरे बा आपली गाडी गेली.
हा बोल पुढे बोल, तू बोल.
का आता आम्ही चाललो आहोत, ताम्हिणी घाटाचा प्लॅनिंग होता, पण आता आम्ही पुढं पण जाणार आहोत पुण्याला. आपण तिथलाही नजारा बघूया. आता सिटी pune शहर कसं दिसतं आपल्याला पावसात.
ते नाही
अशा तऱ्हेने आमचा प्लॅनिंग कॅन्सल झालेला आहे, कारण आमचा हा जो बघताय हा सुरुवातीला
जोरात बोल.
माझा संबंध नाही त्यात, माझा संबंध होता.
बोलला होता की ताम्हिणी घाटात जायचा, ताम्हिणी Ghat बघायचा, आणि आता ताम्हिणी Ghat सुद्धा न बघता आम्ही गपचूप आता आम्ही आमच्या घरी चाललेलो आहोत.
देवरूख देवरूख ना उलटा फिरव.
तो तरी बोलू दे, काय हरकत नाही.
हा तर आता आपला प्लॅन तर कॅन्सल झालेला आहे. घाटात ना प्लॅन कॅन्सल झालेला आहे. तो बोलतो काय pune स्पॉट बघितला नाही, तो बघूया कसा आहे तो. तिथना मग डायरेक्ट घरी जाऊ, तिथं जरा एन्जॉय करूया. रिस्की नाही ना तिथं? हां रिस्की नाही आहे, एकदम सेफ्टी आहे. तुम्हाला पण दाखवतो कुठं आहे तो, तुम्ही पण येऊ शकता. चला तर जाऊया आपण. बंद झालाय तो. आणि Ghat काय बघायचा त्याच्यात, असा आमचा मधला माणूस बोलतोय Ghat काय बघायचा.
हा ऐकलास?
मला तुम्ही सांगा, Ghat बघण्यासाठी तुम्ही कुठे जाता का?
हा पुण्यात जाईल. हा बरोबर. हा
कुठं जाता का म्हणजे जातात लोक.
कुठं? फक्त Ghat बघण्यासाठी असा कोणीच जात नाही.
मी नाही गेलो, मी नाही.
त्यापेक्षा मग आपला घुमसे Ghat आहे, मोरबा Ghat आहे, ते आमच्या.
आता इथनं हा आतमध्ये जायचं आहे.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत देवघर धबधबा येथे आणि तुम्ही इथं बघू शकता मंदिर परिसरात सूचना बोर्ड लिहिलेला आहे, तो तुम्ही वाचून घ्या इथं. तर इथून हे आमचे दोन मित्र Kiran आणि रिद्धांग.
चलो ट्रिप, चलो हा पैसा हरलाय, चलो आता चल बाद झाला.
आता इथं ही आमची पायवाट आहे, या पायवाटेनं आम्ही आता थोडीफार ही आमची जंगल ट्रेक चाललेली आहे. धबधब्यात बिलकुल कोणीच नाही, आम्हीच आहोत. पाणी बघू शकता आणि हा तो धबधबा.
आहे. आता जाऊया आमच्या विशांग देवतेने सांगितलेलं आहे काम आणि आम्ही पोहोचलेलो आहे इथे. यो फायनली धबधब्यावर पोहोचलेलो आहे आम्ही. तिथं एवढा नाही काय, आता आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये जाऊ. तर आता आपला भिजून भिजून मस्त मजा झालेली आहे, फुल एन्जॉय झालेला. आपण नेक्स्ट नंतर पण येऊ सगळ्या मित्रांना घेऊन. तर सेफ आहे एकदम, एकदम हे पण नाही, सेफ आहे पूर्ण. तर आता आपण निघूया. सगळे पोहलेले आहेत, फक्त हा नाही पोहला, मोबाईल ह्याच्याकडे होते त्याच्यामुळे. आणि काय होतं याला, सर्दी होतं लगेच, ताप पण येतं, त्याच्यामुळे आपण केलं नाही.
ताप पण आलाय, पोरीला पण झाला जरा.
पण घाटापेक्षा माझ्या भावाला खूप आवडला.
हा पण एक नंबर मजा आली हा, घाटापेक्षा आहे ना, घाटात जाण्यापेक्षा इथं मजा आली. तर फुल एन्जॉय झाला, व्यर्थ गेला ना आपला, हे जाणं व्यर्थ गेलं नाही,
मानगावला चाललोय
व्यर्थ नाही गेला नाही.
आणि इथं आता आपण मानगावला चाललोय सांग.
मजा आली. हा इथल्या माणगावला जायचं आहे. अरे ह्या भिजल्या कपड्यावर माझी नाही तयारी आता.
अम्मा माझी तयारी आहे.
भिजलेला आपण माणगाव नाही जायचं आता, कारण की जास्त वेळ थंडी झाली असती तर मला सर्दी होईल, त्याच्यामुळे.
सगळा खर्च करते भाऊ.
तर चला निघूया आता इथनं, आपण परत येऊ नंतर कधीतरी. तर आता चाललेलो आहे जंगलाच्या रस्त्यानी आपण परत. भिजून लय मजा आली. रोहन कसा वाटला घाटापेक्षा?
मस्त. घाटापेक्षा नाही पण मला झालं.
हा आता आता बोलण्याचं <laughs> व्यर्थ होणारच. तर जाऊया. आपला रिद्धांग डवटे चांगले चांगले चांगला आणलं आपल्याला, मजा पण झाली खूप.
नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम येणार ना.
नेक्स्ट टाइम परत येऊ, मित्रासोबत घेऊन येऊ, पार्टी करायला आपण इथे येऊ. जाऊया आता आपण. इथं सरपटा पण लय आहे, पण यायला ते हळू या.
आपण परिसर बघू शकता इकडे. इथे एक मंदिर आहे. आता ते दोघं इकडे निघण्याच्या तयारीत आहेत. मगाशी आपण आजूबाजूचा परिसर बघितला नव्हता, तर आता बघूया.
तिकीट
नाही हो, तिकीट टाक, नंतर घेऊ. रेनकोट पण टाक तिकीट.
रेनकोट नाही यायला लागले, भिजतील सगळं आहे.
का? अरे चुका माझा एवढं.
मोबाईल आहे, चुका नाही आहे, ह्या काय ओला आहे. मोबाईल
असू दे असू दे.
आता मानगाव
मोबाईल मेन आहे.
आता हा
हा कोणाचा टाकू
हे माझा रेनकोट आहे.
तर आता आपण चाललोय घरी डायरेक्ट, कारण की आता माझा डोका पण भिजलेला आहे. मला भिजायचं होतं, आधी जायचं होता मग तिकडे.
तुम्हाला माहित नाही. हा काय बोलला, इथनं आपण ठरवू.
तू भिजायचा कशाला बोलला? ठरवू. हा आता इथं
तिथना तिथना देवळाच्या
मग
आमचा ठरलेला आहे.
बाहेर.
तरी बघू बिर्याणी वगैरे काय मिळते काय. बघू आता भाऊ आपली काय सोय करतो तरी. तर चला मग, गुड बाय.
चला मानगावला. आता आपण ब्रिजवर उभा आहे.
भूक लागले, डाळ खातो
समोरचा व्ह्यू एक समोरचा व्ह्यू एक नंबर आहे. तुम्हाला दाखवतो समोरचा व्ह्यू.
आणि व्ह्यू मध्ये आमचा भाऊ.
एक नंबर व्ह्यू झालेला आहे. आणि आता वाजलेले आहेत सहा. आता आपण डायरेक्ट घरी जाऊया.